चार जूनला आपण अंतरवाली या ठिकाणी आमरण उपोषण पुकारलंय.
आता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ पाहिलेल्या त्या व्यक्तीला आज सारं जग ओळखतंय. आज त्या व्यक्तीला फक्त गावापुरतं मर्यादित नसून किंवा आपल्या राज्यापुरतं देशापुरतं मर्यादित नसून तर त्या व्यक्तीला आज सारं जग सुद्धा सलाम करते. कशामुळं, त्यांनी कोणतं असं महान कार्य केलंय हे सांगायची सुद्धा गरज नाही. आज जर एखाद्या लहान मुलाला जर विचारलं की जगामध्ये सर्वात मोठी सभा घेणारा माणूस कोण, तर त्या लहान मुलगा सुद्धा स्पष्टपणे सांगू शकतो की तो एकमेव माणूस म्हणजे माननीय मनोज jarange patil. प्रत्येकाला माहिती आहे की जगामध्ये सर्वात विशाल सभा घेणारा माणूस म्हणजे मनोज jarange पाटीलच आहे. मनोज jarange patil यांनी मराठा आरक्षणाचे म्हणजे उपोषण करण्याची मूळ त्यांनी सुरुवातीला अंतरवाली सराटी या गावामध्ये रोवली. तिथून त्यांनी प्रवास सुरू केला. आज साऱ्या जगामध्ये मराठा आंदोलन पेटत चाललंय. सगळ्याला माहिती आहे की मराठा आरक्षणा इतकं मोठं आंदोलन दुसरं कोणीच घेऊ शकत नाही. इतकं मोठं आंदोलन jarange patil घेत आहेत. त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस दिवस आपल्या जीवाला त्यागून त्यांनी उपोषण सुद्धा केलं होतं, तरी सुद्धा त्यांच्या उपोषणाला यश आलं नाही. इथल्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण शेवटी दिलंच नाही, दिलं पण ते रद्द सुद्धा करून टाकलं. हे जरांगे पाटलांना मान्य नव्हतं, म्हणून माननीय मनोज jarange patil यांनी एक पुन्हा आता उपोषणाला बसणार आहे तसं त्यांनी आव्हान केलं आहे. येणाऱ्या चार जूनला सरकारचा सुद्धा निकाल आहे आणि त्यासोबत jarange patil त्याच दिवशी jarange patil उपोषणाला सुद्धा बसणार आहेत. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला जरांगे पाटलांविषयी प्रेम आहे, जर तुम्हाला मराठा आरक्षणाविषयी प्रेम आहे, तर तुम्ही त्या मराठा आंदोलना म्हणजे तिथल्या उपोषण स्थळी एकदा नक्कीच जाऊन या. मित्रांनो, jarange patil यांनी जे काही उपोषण चालवलं होतं ते फक्त आपल्या समाजापुरतंच मर्यादित नाही, तर त्यांनी संपूर्ण देशाला दाखवून दिलं की नेता कसला असला पाहिजे. एखादी राजकारणी नेता असला तर तो फक्त पक्षाला महान करतो, पण आपल्या जीवाला वाचवून. पण jarange patil समाजाला जरी महान करत असतील तरी सुद्धा ते आपल्या जीवाची पर्वा करत नाहीत. त्यांनी जीव त्यागून सुद्धा आपलं उपोषणास चालू ठेवलेलं आहे. एखादी वेळा जर त्यांचं काही झालं, बरं वाईट सुद्धा होऊ शकतं उपोषणस्थळी, तरी सुद्धा ते मागे हटत नाहीत. तर मित्रांनो, जर तुम्हाला जरांगे पाटलाविषयी प्रेम असेल तर या व्हिडिओला एकदा नक्कीच लाईक करा आणि आमचे येणारे पुढचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.